नमस्कार. आत्ताच बलकवडेवाडी येथे मैदान पार पडले, एक आदत एक बैल. तर मित्रांनो, या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूर आणि बकासूरचा पैरा होता घरचा साज म्हणजे साम्राज्य. साम्राज्य आणि बकासूर. तर हे या मैदानावर गट पास चांगल्या फरकाने झाले होते. त्यानंतर सेमीलासुद्धा चांगल्या फरकाने विजयी ठरले, परंतु फायनलला बकासूर आणि साम्राज्य यांची गाडी फॉल ठरली आणि बकासूर आणि साम्राज्य यांच्या गाडीला सहावा क्रमांक मिळाला आणि येथे गाडी गुलालामध्ये राहिली. तर मित्रांनो, यापुढे बकासूरचे मैदान कोणते असणार आहे? तर सध्या तरी शक्यता वर्तवली जात आहे ती म्हणजे 3 तारखेला जे काही मैदान होत आहे शुक्रवारी, या मैदानावर बकासूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थळ आहे नवलाई मंदिर, शिंदेमाळा. मित्रांनो, हे मैदान होत आहे 3 तारखेला. या मैदानावर बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. पहिले बक्षीस आहे 1 लाखाचे, दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस आहे 75,000, तिसरे बक्षीस असणार आहे 55, चौथे आहे 44, पाचवे 33,000, तर सहावे 22 आणि सातवे 11,000. अशा प्रकारे बक्षिसे येथे असणार आहेत आणि हे मैदानही ओपनचे असणार आहे. या मैदानाचे नाव आहे वेताळ केसरी 2024. श्री वेताळ बाबा उत्सवानिमित्त हे मैदान होणार आहे. रामबाग रोड, भोर येथे हे मैदान असणार आहे, शिंदेमाळा येथे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर हा येण्याची शक्यता आहे 3 तारखेला. धन्यवाद. भेटूया पुढील अशाच विशेष माहितीसोबत. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.